नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे lasuniakhhamasurrecipe, अगदी ढाब्यावर जशी भेटते तशाच भन्नाट चवीची. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकते 1 चमचा जिरे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या. यामध्ये लसूणचा वापर जास्त करणार आहे, तर 2 ते 2.5 चमचे बारीक लसूण कापून घेतलेला आहे तो टाकते. लसूण छान परतवून घेणार आहे. आता यामध्ये टाकणार आहे कसुरी मेथी, खूप छान चव लागते. लसूण आणि कसुरी मेथी छान लाल रंगावर परतून घेते. आता यामध्ये टाकते 2 ते 3 कांदे बारीक कापून घेतलेले आहेत आणि आता छान परतून घेते. आता यामध्ये टाकते पाव चमचा हळदी पावडर, एकदा परतून घेते. आता यामध्ये टाकते चवीपुरतं मीठ. मीठ टाकल्याच्या नंतर आता कांदा छान असा परतवून घेणार आहे. आता यामध्ये टाकत आहे लाल मिरची पावडर, 1 चमचा मी घेतलेला आहे, तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. 1 ते 1.5 चमचा घरगुती काळा मसाला. टाकलेले सर्व मसाले तेलामध्ये छान परतून घेते. आता यामध्ये टाकते 1 चमचा धने जिरे पावडर आणि अर्धा चमच्यापेक्षा थोडीशी जास्त गरम मसाला पावडर. आता पुन्हा एकदा मसाले छान परतवून घेणार आहे. मसाले छान तयार झालेले आहेत. आता यावर थोडीशी कोथिंबीर टाकते. आता या मसाल्यांना तेल निघेपर्यंत यावर मी झाकून ठेवणार आहे, गॅस मंदच ठेवणार आहे. तर बघून घेऊ, छान मसाले तयार झालेले आहेत, तेलही सुटलेलं आहे मसाल्यांना. आता यामध्ये टाकत आहे भिजवून घेतलेली अख्खा मसूर. मसूर छान भिजलेली आहे. आता मसाल्यांमध्ये अख्खा मसूर छान मिक्स करून घेणार आहे. मसूर शिजण्यासाठी यामध्ये पाणी टाकून घेते. पाणी मी गरम करून घेतलेलं आहे.
आणखीन थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून घेणार आहे आणि 20 ते 25 मिनिटांसाठी बारीक गॅसवर शिजवून घेणार आहे. 20-25 मिनटं पूर्ण झालेली आहेत. पाहून घेऊ, छान असा मसूर शिजलेला आहे. आता मी गॅस बंद करून घेणार आहे. lasuniakhhamasurrecipe बनवलेला आहे म्हणून त्यासाठी छान आता लसूणचा तडका तयार करून घेते. तडका करण्यासाठी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकत आहे 1 चमचा जिरे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा काळा मसाला. तर हा पहा छान असा तडका तयार झालेला आहे. रंगही सुरेख दिसत आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि भाजीवर छान असा तडका करून घेणार आहे. तर ही पहा ढाबा स्टाईलमध्ये भन्नाट अशी चवीची lasuniakhhamasurrecipe तयार आहे. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.